हाय गाईस, तर आम्ही आता चाललोय परत चौघी फिरायला.
फिरायला.
से हाय.
हाय. हा गाईज, माझी बहीण चप्पल चेंज करायला गेलीये.
आम्ही 8-9 वाजता निघणार होतो, आता 11 वाजलेत.
पण आता वाजलेत 11. बसमध्ये बसलोय आम्ही. गाईज, पाऊस आला.
आम्ही उतरलो स्टॉपला हडपसर भेकराई नगरमध्ये आणि त्यात आमचा काका घ्यायला येणार आहे आम्हाला. मग तिथून आम्ही जाणार आमच्या लोकेशनवरती. बघा,
ताईला झोप आली, आम्हाला पण झोप आली.
आम्ही दुसरीकडे ठरवलं होतं कारण पावसामुळे लवकर पोहोचलो असतो तिथे, पण यांच्या आग्रह होता, यांचा आग्रह की आपण तिथेच जाऊ जिथे आता चाललो.
ह्यांना ह्यांना ह्यांचा
पण आता लेट,
आणि आता स्वतःच कंटाळले.
काय बोलणार. आता आम्ही वाट बघतोय इतक्या पावसामध्ये काकाची. मग ते आल्यानंतर आम्ही जाणार. यायला सुरुवात झालेली आहे बघा.
खरंच, जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हाच पाऊस येतो.
हो ना, चलो कुछ बात नाही.
इंग्लिश राज
पण अजून आलेला नाहीये काका,
जाने का पण
ट्रॅव्हल करून करूनच एवढा कंटाळा आला.
अजून भरपूर लांब जायचंय. आम्ही लास्ट स्टॉपला आलो, पण काका लास्ट स्टॉपच्या अलीकडच्या स्टॉपला आलाय. त्यासाठी आता आम्हाला ऑटो करून त्याच स्टॉपला जायचंय, मग तिकडनं जाणार.
आम्ही तर आत्ताच थकलो.
मी नाही,
ती कधीच थकत नाही. त्या लग्नात भूक लागली आहे.
मला पण लागले, पण ठीक आहे.
हमको भूक लगी गई.
फायनली काका भेटलाय आम्हाला आणि आम्ही चाललोय
आमच्या लोकेशनला.
आमच्या लोकेशनला आणि ह्या ताईंना
मॅडम बघा,
मॅडमला भूक लागली आहे.
आणि त्यांना पावभाजी खायची
पावभाजीची फरमाईश केली आहे मॅडमनी.
आणि तिला ते नाही भेटणार आहे.
आम्हाला बाहेर हाकललंय पडदा लावण्यासाठी.
आणि आम्ही आतमध्ये बसून चिल करतोय.
धीरे चलना है मुश्किल तो जल्दी ही सही, आंखों के किनारों में बहाने ही सही। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें। वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है अब क्या करें। शब्दों के पहाड़ों पे लिखी है दास्तां, ख्वाबों के लिफाफों में छुपा है रास्ता। हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है अब क्या करें।
पोचलो आम्ही आमच्या लोकेशन वरती.
आम्ही आता पोहोचलो लोकेशनवर.
लोकेशन तर सांग, लोकेशनचं नाव तर सांग.
आम्ही पोचलोय आता रामदरा मंदिरला. किती छान झालंय वातावरण. आम्ही भिजत भिजत चाललोय पावसामध्ये. गाईज, खूप छान वातावरण झालंय आणि आम्ही आलोय मंदिरामध्ये आता.
खूप छान वाटतंय. Very nice.
छान आहे खूप मंदिर. छान मंदिर आहे गाईज, खूप मस्त मंदिर आहे.
हो, खूपच छान.
व्हाईट कलरचं ते झाड बघ ना, किती मस्त वाटतंय है ना.
इकडचा सगळा व्ह्यू चांगला आहे.
या दोघी अजून शूजच घालताय. पटपट चल.
मी पण.
आम्ही चाललोय खाली गाईज, ऍडव्हेंचर करत करत. चला.
ए भाई, चांगलं आहे.
<laughs>
या दोघी पडतात.
वाव,
आम्ही इथून पुढे चाललोय.
भिजलोय आम्ही, भरपूर फोटो काढून झाले आणि आता
हा ना.
अर्ध तर रिक्षातच
आमचा अर्धा वेळ तर ट्रॅव्हलिंग मध्येच गेलाय.
व्ह्यू बघा किती छान दिसतोय.
हा आहे अख्खा व्ह्यू, हे मंदिर आहे आणि हे अख्खं लेक आहे इकडे.
मंदिर बघा किती छान आहे.
हे बघा गाईस मंदिर,
स्काय पण किती मस्त झालंय.
आणि इकडं पूर्ण
शांतता, पाणी, म्हणजे इथे भरपूर गर्दी आहे पण तरी पण शांत शांत वाटतं. फायनली मास्क काढलंय आमच्या बहिणीने.
पिंपल आलाय म्हणून घातलेला मास्क.
एक पिंपल आलाय एक, आणि त्यासाठी मास्क लावलाय. पूर्ण व्लॉग मध्ये मास्क लावते. टेम्पल किती छान दिसतंय यार.
मला तर इकडंच राहूशी वाटेल.
राहतो आम्ही, जातो तुला सोडून.
बाय बाय. एक काम कर,
वरती धुकं पण आहे.
अरे मग असणारच ना, धुकं वरतीच असतं.
अरे हा, पण
रोस्टेड.
माउंटेन वरती उतरले ते. भारी वाटतंय.
अरे माउंटन वरच उतरता. काय सही आहे यार.
व्ह्यू खराब कर दिया.
हे बघा गाईज, आता फोटोशूट चाललंय. माझी बहीण बघा, हे माझे काका आहे.
कसे आहात तुम्ही?
हाय करा काका.
माझ्याकडे दोन दोन लावा.
मिसळ खायला आलोय आणि या दोघींनी पावभाजी घेतली आहे. पागल.
मिसळ घेतली.
कशी आहे पावभाजी? छान आहे. चाललोय आता, सगळं खाऊन पिऊन झालंय.
खाऊन वगैरे झालंय सगळं, मज्जा पण खूप आली. Very nice.
आता आम्ही चाललोय घरी. बाय करो, बाय बाय. आम्ही पोहोचलोय आमच्या घरी
फायनली.
घरी पोचलो.
फायनली आम्ही घरी पोचलोय. आता घरी जाणार आणि झोपणार.
नाही, मी तर चहा बनवून पिणार आहे. मी झोपणार नाही, मी चहा बनवून पिणार आहे.
हा, चहा ठीक आहे, ठीक आहे.
आणि आता आमचा व्लॉग वगैरे मस्तपैकी मी छान पोस्ट करेल, त्याच्यावरती मस्त कमेंट करा आणि सांगा तुम्ही कसं वाटते तुम्हाला. आम्ही गेलेलो रामदरा. रामदरा प्लेस खूप छान आहे, मस्त.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां ठीक आहे. आणि सांगा कमेंटमध्ये की प्लेस कसं वाटलं तुम्हाला. खूप मस्त प्लेस, एकदम शांत. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा आणि व्लॉग तयार करा आमच्यासारखे. Okay, say bye
Bye.
bye बोल.